उपस्थित मंच बंधूंनो, आठवले साहेबांच्या आदेशानुसार आपण सर्वजण काम करतोय. राष्ट्रीय कार्यकारिणी निवडताना फॉर्म भरले गेले, महाराष्ट्र कार्यकारिणी निवडताना फॉर्म भरून घेतले गेले आणि जिल्हा कमिटी, मुंबई कमिटी निवडताना फॉर्म भरून घेतले गेले, परंतु तालुका कमिटी, वार्ड कमिटी बनवताना जे फॉर्म भरायला गेला पाहिजे पक्षाच्या नियमाप्रमाणे, जसं आठवले साहेबांनी सांगितलं तसं काही झालेलं नाही. आणि म्हणून आपण आठवले साहेबांनी आणि बरोबर पुन्हा एकदा आपल्याला ऍक्टिव्ह मेंबर, आपण जे क्रियाशील आहोत, जे क्रियाशील मेंबर आहोत त्यांनी ऍक्टिव्ह व्हायचंय. आणि आम्हाला अभिमान आहे, मी जवळ आम्हाला उषाताई या साक्षीला आहे, आम्ही जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 780 ऍक्टिव्ह मेंबर केलेले आहे, अजूनही होणार आहे. मी आठवले साहेबांनी त्या दिवशी देखील शब्द दिलेला आहे. आणि आपल्याला पुन्हा जर काही करायचं असेल तर तुम्ही सुरुवातीला सगळ्यांनी ऍक्टिव्ह मेंबर होणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला पदावर यायचं असेल, पदावर आपल्याला पुन्हा जर काय करायचं असेल, इलेक्शन लढायचं असेल तर सर्वांनी ऍक्टिव्ह मेंबर व्हावं अशी आठवले साहेबांच्या वतीने जिल्ह्याला मी विनंती करत आहे. आणि दुसरा जो विषय आहे की जो 3 ऑक्टोबरला मेळावा आहे तो मेळावा जिल्ह्यात आम्ही अत्यंत ताकदीने या ठिकाणी आम्ही त्या मेळाव्याला येऊ. आणि दुसरं मी आठवले साहेबांना मागच्या मीटिंगमध्ये देखील सांगितलं आहे की आपण तुम्ही आठवले साहेबांना मी नावं देखील सांगितलेलं की कोण उमेदवार, आठवले साहेबांनी विचारलं होतं कुठून कुठून कोण उमेदवार लढतील, तर ते मी आठवले साहेबांना नावं देखील सांगितलेले आहे. आम्ही हा तर मी जसं आता जिल्ह्यातून आम्ही कमीत कमी 25 ते 30 बस, त्याच्यापेक्षा जास्त, परंतु आता एक शब्द म्हणजे 25 ते 30 बस आम्ही करू. आणि जिल्हा नेहमीच आघाडीवरती आहे, ताकदीने लढतोय. आतापर्यंत कुठे ऍक्टिव्ह मेंबरची मिटिंग झाली नसेल साहेब, मी 4 मिटिंग घेतलेल्या आहेत आणि खरोखर आमच्या साक्षीला उषाताई आहे. हा, आणि म्हणून मी पुन्हा एकदा आठवले साहेब, तुम्ही जो आदेश दिलाय तुमच्या आदेशाचं तंतोतंत पालन करणार हे माझं प्रथम कर्तव्य आहे आणि तो मी पार पाडलेला आहे. मी कुठचीही चूक केलेली आहे. तुमचा आदेश मी आयुष्यभर पाळत राहील. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.